नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर.
शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे आम्ही शेतकरी आमची चॅनलमध्ये. तुम्ही आम्ही शेतकरी आमची यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कापसाचे लाईव्ह बाजारभाव.
चला तर शेतकरी आज आलेलो आहोत महेश कापूस बाजार सेलू येथील मध्ये. चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे आम्ही शेतकरी यूट्यूब तर तुम्ही आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर नवीन आमच्या चॅनलला
त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.
चला तर शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत महेश कापूस बाजार सेलू येथील कापूस बाजारामध्ये.
चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे.
चला तर शेतकरी पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सावनेर.
चला तर शेतकरी मित्रांनो, आज आलेलो आहोत महेश खादी बाजार सेलू येथील कापूस बाजारामध्ये.
आवक आहे एक हजार दोनशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार, कमीत कमी दर आहे सात हजार, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार.
चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे आम्ही शेतकरी आमची यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आहे एकावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे, कमीत कमी दर आहे सहा हजार सहाशे, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पन्नास.
चला तर शेतकरी मित्रांनो, आज आलेलो आहोत महेश कापूस बाजार सेलू येथील कापूस बाजारामध्ये. चला तर शेतकरी एकदा तुमचे आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये.
पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर.
तर तुम्ही आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आवक आहे बासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार, कमीत कमी दर आहे सहा हजार सातशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे.
चला तर शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत महेश कापूस बाजार सेलू येथील. चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये.
पुढील बाजार समिती आहे आर्वी. आवक आहे दोनशे अठरा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पन्नास, कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार एकवीस.
तर तुम्ही आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, आज आलेलो आहोत महेश कापूस बाजार सेलू येथील कापूस.
पुढील बाजार समिती आहे अकोला.
चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये.
आवक आहे सत्तावीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे एकोणऐंशी, कमीत कमी दर आहे सात हजार पाचशे एकोणऐंशी, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे एकोणऐंशी.
आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत महेश कापूस बाजार सेलू येथील कापूस बाजारामध्ये.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे आमची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये.
हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.
आमची शेती या यूट्यूब असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, आज आलेलो आहोत महेश कापूस बाजार सेलू येथील कापूस.
धन्यवाद.